सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
तर कालच काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा पक्षानं जाहीर केला आणि खरं कोणाच्या तरी लांगून चालन करायचं आणि मताच्या तुष्टीकरणासाठी एखाद्या पक्षानं किती लाचार व्हावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे काँग्रेसचा जाहीरनामा आहे. पूर्णतः दिशाहीन. अनेक वर्ष सत्तेमध्ये राहिल्याच्या नंतरही अजून त्या पक्षाला शहाणपणा येत नाही. त्याचं प्रतीक आपण पाहिलं मागच्या दोन loksabha, 14ला आणि 19ला, दोन्ही वेळा काँग्रेस पक्षाला फक्त 40 जागा मिळाल्या आणि तरी पक्षाची बौद्धिक दिवाळखोरी संपत नाही. तर देशात काय चाललंय, जनतेला काय हवंय याचं सुद्धा या लोकांना भान नाही आहे. आता आम्ही सगळ्या समाजाला न्याय देऊ असं जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे. मग इतक्या वर्ष आम्ही आपण सत्तेत राहिलात, मग आपले कोणी हात धरले होते का? 370वा कलम आम्ही पुन्हा आणू, ट्रिपल तलाक पुन्हा आणू. तुम्ही जर जाहीरनामा वाचला असेल सगळ्यांनी, दुर्दैवाने काँग्रेसचा जाहीरनामा कोणी वाचत नाही. लोक कंटाळले या गोष्टीला. तुम्ही किती जाहीरनामे काढा, किती लोकांना सांगा, आता जनता त्यासाठी भुलणारी नाही आहे. आता इंडिया आघाडी काढली, त्याचे सगळे पक्ष गोळा झाले, परत शरद पवारांसहित सगळे गोळा झाले. म्हणजे ज्या लोकांना स्वतःचे पक्ष सांभाळता येत नाही ते या देशाची आघाडी करायला निघालेले आहेत. आणि त्या आघाडीच्या लोकांना जर विचारलं की तुमचा नेता कोण आहे, ते म्हणतात आम्ही विचारून सांगतो, आमचे भांडणं होतील, नंतर आम्ही एकमत करू. आपण नेता ठरलेला आहे. तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून आदरणीय नरेंद्र मोदींना आपण त्या ठिकाणी न्यायचं आहे आणि त्यासाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. प्रधानमंत्री कोणाला करायचं आपल्याला?
बोला ना मोठ्याने, कोणाला करायचं? आपली एकच गोष्ट आहे, आपकी बार 400 पार. काय गोष्ट आहे? आपकी बार. अरे मग थकले लोक तुम्ही, जरा बोला ना. आपकी बार. आवाज गेला पाहिजे, दिल्लीपर्यंत आवाज गेला पाहिजे, बारामतीपर्यंत आवाज गेला पाहिजे. पण आशुतोष आता नवीनच आल्यामुळे अजून आमच्या घोषणाचा सराव व्हायचा आहे तुम्हाला. मी पाहतो कार्यकर्ते आशुतोषकडे पाहतात, ते काय म्हणतात मग पुढे जाऊन. तर मग मला याचा शेवटला मग जो ताईंनी उल्लेख केला की पदोपदी हिंदुत्वाचा अपमान होतोय. औरंगजेबाच्या कबरीवर औरंगाबादला फुलं उधळली जात आहेत, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, कारवाई नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतीमध्ये राहुल गांधी मुक्तपणे उधळतो आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसतायत, शरद पवार बसतायत. सावरकरांच्या बद्दल अवमानकारक उद्गार काढल्याबद्दल खुलासा विचारण्याचं सुद्धा धाडस उद्धव ठाकरेंमध्ये नाही आहे. आणि या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी सत्ताच्या लालसीपोटी सगळे तत्व गुंडाळून ठेवले आणि म्हणून एकनाथराव शिंदेना बाहेर पडावं लागलं, अजितदादांना बाहेर पडावं लागलं. जे स्वतःचं घर सांभाळू शकत नाही ते तुम्हाला सांभाळणार आहेत, राज्याला सांभाळणार आहेत. मी परवा दिल्लीची सभा पाहत होतो, सगळ्या इंडिया आघाडीचे लोक मोदी साहेबांवर टीका करायचे. टीका काय होती? एकाधिकारशाही येईल, हुकुमशाही येईल, लोकशाही संपेल, लोकशाहीचं अस्तित्व धोक्यात येईल, संविधानाचं अस्तित्व धोक्यात येईल. आपल्या जिल्ह्याचे पुढारी सांगतायत, आजूबाजूला जे पुढारी ते भाषण करायला लागले, अस्तित्व धोक्यात येईल. संविधान धोक्यात येणार नाही, अस्तित्वही धोक्यात येणार नाही. ह्या सगळ्या पुढाऱ्यांचं मूळ अस्तित्व धोक्यात येणार आहे म्हणून त्यांना ते चिंता वाटायला लागलेली आहे. आज सगळ्यात मोठा पक्ष जगामध्ये, सगळ्यात जास्त सभासद, सगळ्यात जास्त कार्यकर्ते आज कोणत्या पक्षाचे आहेत? भारतीय जनता पक्षाचे आहेत. देशाचं नेतृत्व आज कोण करतंय? आदरणीय मोदी साहेब करताय. सगळ्यात जास्त राज्य कोणत्या पक्षाचे आहेत? भारतीय जनता पक्षाचे आहेत.
म्हणून देशाने निर्णय केलेला आहे, आता निर्णय आपल्याला करायचा आहे. आपले लोकप्रिय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, ठीक आहे, काय मधल्या काळात काय घडलं असेल, पण जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आता सदाशिवरावची जबाबदारी स्वीकारलेली आहे. मी आशुतोष दादानी कोई चिंता करण्याचं कारण नाही. त्यांनी काय प्रश्न मांडले दादानी, पाण्याचे प्रश्न मांडले, गोदावरीचं रोटेशन आहे, निळवंड्याचं आहे, मग आपण त्याच्यात त्यांना म्हटलं मी चर्चा करू आपण उद्या आपण त्याच्यावर. दुष्काळाची तीव्रता आहे, भनक फार मोठी आहे, पाण्याचे उद्भव आपल्याला आता त्याची तयारी केलेली आहे, चारा छावण्या सुरू करावं लागणार आहे. पिण्याच्या पाण्याला सगळ्यात जास्त प्राधान्य आहे. उद्या एवढ्या मोठ्या लोकसंख्येला जर प्यायलाच पाणी शिल्लक राहिलं नाही तर आपण काय करणार आहोत मला सांगा ना. टँकर कुठून भरणार आपण? कोपरगाव शहराला पाणी द्यायचं असेल, पाणी कुठे येणार? गोदावरीतून येणार ना. पण हे परिणाम सोडून मी आशुतोष दादा आम्ही त्या निमित्ताने निश्चितपणे एकत्र काम करू. एक तरुण नेतृत्व आहे तालुक्याला मिळालेलं आहे, उमदा नेतृत्व आशुतोष. आपण ताकदीने काम करत राहा, सामान्य लोकांचे प्रश्न सोडवत राहा. शेवटी लोकांच्या मध्ये जाणं, लोकांचे प्रश्न सोडवणं हेच खरं लोकांचं देणं आहे, ते आपल्याला देणं आहे. कैलासवासी आदरणीय शंकरराव काळे साहेबांनी आपलं संपूर्ण हयात जनतेच्या प्रश्नासाठी व्यतीत केली आणि तो वारसा, समृद्ध वारसा तुम्हाला नातू म्हणून आशुतोष तुम्हाला मिळालेला आहे, याचा आपण खरं तुम्ही भाग्यवान आहात असं मला हरकत नाही. मला खात्री आहे की उद्याच्या संपूर्ण वाटचालीमध्ये आपण जो उल्लेख केला तसं कोपरगाव मतदारसंघामध्ये सदाशिवराव लोखंडे साहेबांना धनुष्यबाणाला आता मतदारसंघात स्पर्धा सुरू झाल्या पाहिजे. मी म्हणतो शिर्डी मतदारसंघातून सगळ्यात जास्त मताधिक्य देऊ आणि आशुतोष म्हणतात तुमच्यापेक्षा आम्ही मताधिक्य देऊ. मला वाटतं ही स्पर्धा आता सुरू झालेली आहे आणि मला खात्री आहे की पुन्हा एकदा सदाशिव लोखंडेंना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्याल आणि ते आपण द्यावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. त्या दृष्टीने खरं म्हणजे आज भोवताली वातावरण जे आहे, मी तर रोज वातावरण सोशल मीडियाचं वातावरण पाहतो रोज. सोशल मीडियामध्ये व्हॉट्सॲपमध्ये काय लिहून येतं, काय लिहून येईल ते काही कोणाला त्या ठिकाणी खात्री राहिली नाही. नगर दक्षिणेमध्ये लोकांना फार चिंता आहे, काय होणार काय होणार असं आहे तुझ्या मनामध्ये, काय होणार नाही. गतवर्षापेक्षाही डॉक्टर सुजय जास्तीच्या मतांनी निवडून येतील हे तुम्हाला मी खात्री देतो. आता काही नवीन नवीन हवा राहते, नवीन नव आपण होतो ना, नवेचे 9 दिवस हवा राहते, हवा निर्माण करतात. आज देश काय हवेवर चालतो का?
ते खस्ता खावं लागतात, लोकांसाठी समर्पित काम करावं लागतं. ठीक आहे, काही जनता जनार्दन शेवटी राजा आहे, मतदार राजा आहे, त्याच्या मनात काय तो ते 13 तारखेला कळणार आहे आपल्याला. परंतु तोपर्यंत अतिशय मनोभावे जनतेपर्यंत जाणं, जनतेला आदरणीय मोदी साहेबांचे कार्यक्रम समजून सांगणं, त्यांना तिची मानसिक तयारी करणे सगळं आपल्याला करावं लागेल.